अखेर अवैधरित्या दारूची वाहतूक करणाऱ्या कारने राज्य उत्पादन शुल्कच्या वाहनास अपघात घडवून कर्मचाऱ्यास जीवे मारून पसार झालेल्या दारू तस्करांना अटक. दिनांक 7/7/2024 रोजी अवैधरित्या दारूची वाहनातून तस्करी केली जात असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभागाला मिळाली होती. त्यावरून मद्य तस्करांच्या गाडीचा पाठलाग करताना सीमा शुल्क विभागाचे वाहन क्रमांक MH 15 HM 8859 या वाहनाचा चांदवड मनमाड रोडवर हरनोलजवळ अपघात होऊन चालक जागीच ठार झाले होते, तर दोन पोलीस कर्मचारी जखमी झाले होते. अपघात करून संशयित फरार झाले होते. आज रोजी त्यातील कार चालक गुन्ह्यात वापरलेली क्रेटा कार चालक देवेश कांतीलाल पाटील, राहणार चिंचवड, जिल्हा वलसाड, गुजरात राज्य हा चांदवड न्यायालयात हजर झाला असून ग्रामीण पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन गुन्ह्याविषयी चौकशी केली असता गुन्ह्यात वापरलेली क्रेटा कार क्रमांक GJ 19 DE 8886 Daman येथून नाशिक ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. तसेच गुन्हा घडण्याच्या वेळेस एक वाहन संशयित इसम नामे अशफाक अली मोहम्मद शेख, राहणार नवसारी, गुजरात हा घेऊन जात असल्याने त्यास व त्याच्याकडील अवैध दारू वाहण्यासाठी वापरलेले वाहन क्रेटा कार पुढील तपास कामी ताब्यात घेण्यात आलाय. सदरचा अवैध दारूमाल कोणाकडून व कोठून आणला व त्याच्या मागे मुख्य सूत्रधार तसेच अवैध दारू वाहतूक करणारे इतर चालक वाहनांचा तपास चालू असून ते ताब्यात घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी पत्रकार परिषद घेऊन अधिक माहिती दिली आहे.
यामध्ये 7 आणि 8 तारखेची नाईट इंटरव्हिनिंग होती. यामध्ये राज्य उत्पादन शुल्काचे नाशिकचे जे हे आहेत SP साहेब गर्जे साहेब, त्यांच्या आणि त्यांच्या पथकाला स्पेसिफिक माहिती होती की 7 ते 8 गाड्या सिल्वासावरून भरून नाशिक मार्गे पुढे हायवेने नंदुरबार अशा त्या गुजरातमध्ये जाणार आहेत. त्याप्रमाणे त्यांनी पथकं तयार करून टीम लावल्या होत्या. त्यामध्ये त्यांना एक गाडी इंटरसेप्ट त्यांनी केली, ब्लॅक कलरची क्रेटा. ती गाडी थांबली नाही. त्यांनी नाशिक शहरामध्ये 3 ठिकाणी चकवा दिला, एका ठिकाणी डॅश दिला. त्यानंतर ती ग्रामीणमध्ये औरंगाबाद रोडला ती गाडी निघाली. त्यामध्ये मग ग्रामीण पोलिसांना कळवण्यात आलं. लासलगावचे जे पोलीस होते रेल्वे फाटकला गाडी अडवण्याचा प्रयत्न केला. गाडी स्लो झाली असं वाटल्यानंतर एक्साईजचे 2 अंमलदार त्या गाडीतून खाली उतरले. मात्र गाडी परत पुढं फास्ट गेल्यानंतर त्या स्कॉर्पिओमध्ये लासलगावचे जे 2 पोलीस अंमलदार होते त्या गाडीमध्ये बसले. एक्साईजचे 2 आणि आमचे 2 असे 4 अंमलदार गाडीमध्ये होते. चांदवड मनमाड रोडला हरनूलच्या तिथे लेफ्टने यांनी ती गाडी हे करायचा प्रयत्न केला होता. आमच्या जे एक्साईजचे ड्रायव्हर होते जे अनफॉर्च्युनेटली मयत झालेले आहेत, त्यांनी ब्रेव अटेम्प्ट केला, ती गाडी अडवण्यासाठी पूर्ण प्रयत्न केला. तर त्या गाडीने डॅश दिला आणि स्कॉर्पिओ टॉपल झाली होती. त्यामध्ये अनफॉर्च्युनेटली एक ड्रायव्हर जे आहेत ते मयत झाले आणि 3 अंमलदार जखमी झाले.
नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.